Hey guys, welcome back to another video. तर आज आपण करणार आहोत पनीर बिर्याणी. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.
सर्वात पहिल्यांदा आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ, त्यानंतर लिंबाचे काप म्हणजे लिंबवाचे काप, त्यानंतर मिरची आणि खडा मसाला. खडा मसाल्यामध्ये तमालपत्र, लवंग, दालचिनी, मिरे हे ॲड करायचं आहे. त्यानंतर तांदूळ पाच ते दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर हे यामध्ये ॲड करून भात शिजण्यासाठी ठेवायचा आहे. आणि त्यानंतर मेन म्हणजे आपल्याला लागणारा मसाला. बि ह्या बिर्याणीसाठी आपल्याला जास्त मसाला काही वापरायचा नाही आहे. एका कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. कांदा, टोमॅटो, मिरची भाजून घ्यायचे आहे. ती पण जास्त भाजायची नाही, कच्च्यावरच भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर एका मिक्सर जारमध्ये पुदिना, लसूण, आलं आणि हा आपला भाजलेला मसाला म्हणजे कांदा, टोमॅटो आणि मिरची हे सगळं आपल्याला मिक्सरला व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पनीर पनीर हे पहिल्यांदा आपल्याला मेन मॅरिनेट करायला लागतं. तर पनीर मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला फक्त ॲड करायचं आहे चाट मसाला, त्यानंतर लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. यामध्ये तुम्ही गरम मसाला पण ॲड करू शकताय. तर हे सगळं ॲड केल्यानंतर व्यवस्थित पनीरला लावून घ्यायचं आहे. पनीर आपल्याला ह्यामध्ये फ्राय करायचं नाही आहे, कारण की फ्राय केल्यानंतर जरा टेस्ट वे वेगळी लागते. फ्राय पण करू शकताय, पण सॉफ्ट पनीर छान लागतं तळायच्या आधी. तर हे मॅरिनेट करत एक अर्धा तासासाठी तरी ठेवायचं आहे. त्यानंतर एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तेल किंवा तूप ॲड करून त्यामध्ये जो आपण पेस्ट केली होती मसाल्याची ती पेस्ट ॲड करायची आहे. त्यानंतर नमक, घरचं तिखट आणि गरम मसाला ॲड करून हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं पनीर ॲड करायचं आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. बघू शकताय मॅरिनेट केलेलं पनीर किती छान मॅरिनेट झाले आणि टेस्टही तितकीच छान लागते. तर हे सगळं ॲड केल्यानंतर हे सुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि मेन इन्ग्रेडियंट ह्यामध्ये म्हटलं तर मटर मटर ओले मटर वापरायचे. तर मी घेतलेले इथे एक वाटी ओले मटर, पण मटर घातल्यानंतर खरंच टेस्ट खूप छान लागते, तर मटर घालाच. त्यानंतर मटर ॲड केल्यानंतर हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा तेल सुटल्यानंतर वरती आपण जो बिर्याणी राईस शिजवला होता हा राईस आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि ॲड झाल्यानंतर आपल्याला कांदा फ्राय करायचा तर माहीत आहे, ह्याचं काय तुम्हाला रेसिपी दाखवायची गरज नाही. तर त्यानंतर ह्यावरती ॲड करायचा आपल्याला कांदा, फ्राय केलेला कांदा. त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर ॲड करू शकता. मी कोथिंबीर ॲड केलेली नाही, फक्त पुदिना कट करून ॲड केलेला आहे. पुदिना ॲड केल्यानंतर तुम्ही कलरसाठी कलर वापरू शकताय, कलर नाही वापरला तरी चालते, पण कलरमुळे बिर्याणी म्हणजे दिसायला छान दिसते. तर अशा प्रकारे मी कलर ॲड केलेला आणि कलर थोडाच म्हणजे वापरायचा आहे, जास्त कलर वापरला तर कडू लागण्याची शक्यता असते. तर बघू शकताय हे पंधरा मिनटासाठी तरी ही बिर्याणी वाफेवर शिजवत ठेवायची. आणि बघू शकताय कलर किती छान झाला आहे. आता तुम्हाला मी व्यवस्थित मिक्स करून दाखवते पनीर म्हणजे बिर्याणी. तर बघू शकताय बिर्याणी किती छान झाले, एक नंबर टेस्ट होते. जास्त एक्स्ट्रा मसाला नाही आहे आणि दिसायलाही छान आणि खायलाही छान. नक्की घरी ट्राय करा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात.